आज लोहा शहरामध्ये महात्मा बसवेश्वर महाराज यांच्या पुतळ्याचे तुमच्या हस्ते अनावरण झालं, काय सांगतात?
मला अतिशय आनंद झाला. लोहा नगरपालिकेच्या निवडणुकीत भारतीय जनता पक्षाच्या वतीनं निवडणूक लढताना वचननामा जाहीरनाम्यामध्ये आम्ही अनेक गोष्टीचा उल्लेख केला होता. त्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा, त्यामध्ये जगज्योती बसवेश्वरांचा पुतळा, त्यामध्ये मुस्लिम समाजांचा शादीखाना आणि दलित बांधवांसाठी आपला बौद्ध विहार बांधण्याची भूमिका, यासोबतच लिंबोटी धरणावरनं पाणीपुरवठ्याची योजना करण्याची भूमिका घेतली. आणि मला वाटते की जे वचननाम्यामध्ये जाहीरनाम्यामध्ये भारतीय जनता पक्षाने भूमिका मांडलेली होती ती नव्याण्णव टक्के पूर्ण झालेली आहे. चुकून एखादं काम राहिलं असेल तर ते देखील होईल. आपण बघितलं की नांदेडवरनं लातूरला जायला किती वेळ लागत होता. गडकरी साहेबांच्या नेतृत्वामध्ये सोलापूर ते नागपूर हा नॅशनल हायवे फोर लेनचा रस्ता झाला आणि मधला जो रस्ता आहे तो रस्ता नगरपालिकेला हँडओव्हर होत असताना नगरपालिकेची परिस्थिती पाहता नगरपालिका हा रस्ता करू शकत नव्हती, म्हणून आदरणीय गडकरी साहेबांकडे मी प्रयत्न केले आणि बायपास टू बायपास हा रस्ता मंजूर करून घेतला आणि त्याचं काम जवळपास मला वाटते संपत आलेलं आहे. एकंदरीत ज्या गोष्टी बोलल्या त्या बोलल्या त्याच्यापेक्षाही अधिकचं काम आमच्या नगरपालिकेचे नगराध्यक्ष, उपनगराध्यक्ष त्यांच्या टीमनं केलेलं आहे.
लोहा नगरपालिकेचे आता दोन दिवस राहिलेले आहेत, कार्यकाळ संपत आहे. पाच वर्ष नगराध्यक्ष आणि तुमच्यामध्ये वाद असं पाहायला मिळालं.
काय राहते, घर मोठं झालं की घरात वाद होतात. ज्या घरात माणसंच नाही तिथं वाद व्हायचा काय विषय? चार मुलं आहेत, चार मुलं एका मनानं राहिलं तरी चार जणांच्या जर बायका आल्या तर त्यांचे परिवार वेगळे राहतात, त्यांची संस्कृती वेगळी राहते. त्यामुळे एखादा मुलगा थोडंसं चुकीचं वागला म्हणून वडिलाला त्याची चूक करता येत नाही, त्याला समजावून सांगून त्याला लाईन होणार लागते. कुटुंब आहे, वाद आहे, बाहेर चर्चा झाली असेल पण आमच्यामध्ये अशा पद्धतीचा वाद कधी नव्हता. त्यांना जो काही समज गैरसमज होता तो दूर झाला आणि आज आपण बघितलं की महात्मा बसवेश्वराच्या पुतळ्याचं उद्घाटन झालं.
आता येणाऱ्या काळामध्ये नगरपालिकेची निवडणूक लागेल, कधी लागेल माहीत नाही, काय रणनीती राहणार आहे म्हणजे?
काय रणनीती नाही. एकोणीसशे सत्त्याऐंशीला नगरपालिका स्थापन झाली. पहिले नगराध्यक्ष माणिकरावजी पाटील पवार, पहिले उपनगराध्यक्ष माझे मित्र कल्याणराव सूर्यवंशी. तेव्हापासनं मधला पाच वर्षाचा काळ जर सोडला तर नगरपालिका आमच्याच ताब्यात आहे. येणारा काळही नगरपालिका आमच्याच ताब्यात आहे.
तुम्ही आता उल्लेख केला मुस्लिम समाजांचा, शादीखान्याचा प्रश्न मार्गी लागला नाही.
शादीखान्याचा प्रश्न मार्गी लागेल. आता जागेचा विषय आहे. जागा आपण देण्याच्या संदर्भातली भूमिका घेतली, जागा उपलब्ध करून देण्यासाठी प्रयत्न आहे. नगराध्यक्षाचा कार्यकाळ संपला याचा अर्थ जागा मिळत नाही असं काही होत नाही. प्रशासकीय कोणीही असला तरी सरकार भारतीय जनता पक्षाचं शिवसेनेचं आहे, त्याच्यामुळं आम्ही सांगितलेल्या कोणी सांगितलेलं ऐकावं लागेल, पण आम्ही सांगितलेलं त्यांना मान्य करावं लागेल आणि शादीखान्यासाठी जागा उपलब्ध करून द्यावी लागेल.
जगज्योती महात्मा बसवेश्वर महाराज की.